नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. GCC TBC जानेवारी 2026 परीक्षा सुरू आहेत, काही विद्यार्थ्यांच्या झालेल्या आहेत. मात्र प्रश्न एकच आहेत की सर, रिझल्ट कधी लागणार? आणि दुसरा प्रश्न आहे म्हणजे रिपीटरची परीक्षा होणार का? तर मित्रांनो, याचबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करा, जेणेकरून अधिक काही अपडेट असतील तर लगेच आपल्याला व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात येते. परीक्षेचा रिझल्ट हा कधी लागतो? तर ज्या दिवशी परीक्षा संपतात पूर्णपणे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं ज्या काही टायपिंगच्या परीक्षा घेतल्या जातात, या सर्वच्या सर्व परीक्षा ज्या दिवशी पूर्णपणे संपतात, थांबतात, तिथून पुढे 45 दिवस, 45 डेज कॅल्क्युलेट करतात आणि या 45 दिवसाच्या आतमध्येच हा रिझल्ट डिक्लेअर केला जातो. शॉर्ट हँड, मराठी टायपिंग या सर्व परीक्षा साधारण 30 जानेवारीपर्यंत सुरू आहेत. 5 जानेवारीपासून परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि या साधारण 30 जानेवारीपर्यंत परीक्षा सुरू आहेत. मग मित्रांनो, असं नाही की माझा 7 जानेवारीला परीक्षा झाली, टायपिंगची एक्झाम झाली, आता तिथून पुढे 45 दिवस, बिलकुल नाही मित्रांनो. ज्या दिवशी पूर्णपणे परीक्षा संपून जातील तिथून पुढे 45 दिवस म्हणजे साधारण मार्च महिन्यामध्ये आपला रिझल्ट येणं अपेक्षित आहे. आता प्रश्न आहे मित्रांनो की सर, रिपीटरची एक्झाम ही होणार का? तर मित्रांनो, मागील काही एक्झामचा अनुभव पाहता आपल्या GCC TBC typing परीक्षा या दोन सेमेस्टरमध्ये होतात. पहिलं सेमेस्टर आपलं हे जूनमध्ये होतं आणि दुसरं सेमेस्टर हे आपलं डिसेंबरमध्ये होतं. मित्रांनो, पहिल्या सेमेस्टरच्याच आजपर्यंत एक्झाम झालेल्या आहेत. सेकंड सेमेस्टरच्या रिपीटरच्या एक्झाम या फक्त 2022ला झाल्या होत्या, एप्रिलमध्ये त्या झाल्या होत्या दुसऱ्या सेमेस्टरच्या. आता आपली सेमेस्टर किती चालू आहे मित्रांनो? दुसरी. पहिली सेमेस्टर कधी असणार आहे? जूनमध्ये आणि दुसरे सेमेस्टर असणार आहे डिसेंबरमध्ये. आता डिसेंबरची एक्झाम आपली जानेवारीमध्ये झालेली आहे. याचा अर्थ मागील हिस्ट्री पाहता.
मागील हिस्ट्री पाहता, मागील काही ॲनालिसिस पाहता आपल्या सेकंड सेमिस्टरच्या या रिपीटरच्या परीक्षा झालेल्या नाहीत. मग आता सर 2026मध्ये होणार का? याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही. आपला चॅनल हा कोणतीही फेक नेरेटिव्ह कधीही पसरवत नाही. जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून जे काही अधिकृत परिपत्रक निघतात त्याच्यावरतीच आपण बोलत असतो किंवा जे काही वेबसाईटवरती मटेरियल आहे त्यालाच धरून बोलत असतो. कधीही फेक कोणताही नेरेटिव्ह घेऊन आलेलो नाही. मागील 3 ते 4 वर्षाचा आपण ॲनालिसिस पाहता फक्त ऑक्टोबर महिन्यामध्येच Repeater Exam झालेले आहे. मार्च आणि एप्रिलमध्ये फक्त ती 2022 रोजी झाली होती. 2023 पासून ती एक्झामच झालेली नाही. त्यामुळे मित्रांनो, 2026ला होईल का याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही. त्यामुळे ती परीक्षा होईल अथवा न होईल, आपण मात्र आपल्या पद्धतीने तयार असणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो, पुन्हा पुन्हा तुम्ही कोणत्याही फेक नेरेटिव्हमध्ये न जाता, कोणत्याही गडबडीत न जाता, कुठेही विचार जास्तीचा न करता तुम्ही मात्र चांगल्या पद्धतीने सराव करा आणि तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जर काही अडीअडचणी असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. सध्या तरी आपण इथेच थांबूया. धन्यवाद.